कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
आरबीआयच्या निर्देशानुसारच बँकेचे कामकाज सुरू आहे आणि त्यांच्या मान्यतेनुसार सभासदांना तीस टक्के डिव्हिडंड देण्यात येणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली आहे.
टक्क्यापर्यंत पोहोचलो. तो हा प्रयत्न आमचा दोन हजार अकरा बारापासूनचा आहे आणि सगळ्या प्रोव्हिजन, सगळ्या तरतुदी या नाबार्ड आर बी आयच्या धोरणाप्रमाणे केल्यानंतर आपल्याला हे धाडस करणं सोयीचं झालं. कारण जर प्रम आपल्याकडे प्रोव्हिजनच नसेल तर आपण इतक्या मोठ्या प्रकारचा डिव्हिडंड देणं आपल्याला ते परवडणार नव्हतं. म्हणून या सगळ्या सुविधा आपण पहिल्यापासूनच सगळ्यांच्या देत देत गेलो आणि त्या इतक्या वाढवल्या, परत आपल्याला प्रोव्हिजन करायची गरज नाही. म्हणूनच यावर्षी आपल्याला गेल्या वर्षापेक्षा जवळजवळ बावीस तेवीस कोटी जास्त नफा झाल्यामुळे आपण हे धाडस करू शकलो.
एन पी एची तरतूद नियमापेक्षा अधिक आपण केली आहे, त्याचं नेमकं काय कारण?
होय, काय होतं की भविष्यामध्ये जर एखाद्या एन पी एची कर्ज वाढली तर परत प्रोव्हिजन आपल्याला करावी लागते आणि त्यावेळी जर नफा मिळाला नाही तर आपण अडचणीत येऊ शकतो. हे आपल्याला दूरदृष्टी ठेवूनच आपण सगळं करतो.
साहेब, तीस टक्के लाभांश आपण जाहीर केलेला आहे आज. अ, त्याचा नेमका आधार काय आहे, बेस काय आहे आणि कशा पद्धतीने हा अ, याचं वितरण होणार आहे?
काय होतं की पंधरा टक्के आपण देऊ शकतो, आपल्याला अधिकार असतात. वरचा जो आहे तो अधिकार असतो शासनाला, त्यांच्याकडून परवानगी घ्यावी लागते. तसे आयुक्तांना आपल्याला परवानगी दिली.
अ, साधारण याच्यावर किती खर्च होईल? लाभांशावर साधारण खर्च किती होईल?
लाभांशावर साधारणतः अठरा कोटीच्या दरम्यान, अठरा
आणि किती सभासदांना दिला जाईल?
जवळजवळ तीन एक हजार सभासद आहेत. संस्था सभासद
राष्ट्रीयकृत बँकांबरोबर स्पर्धा करताना आपण तीस टक्के लाभांश आपण सभासदांना देत आहे, ही म्हणजे राज्यातली नाही किंबहुना देशातली पहिली घटना असेल.
होय,
आता भविष्यामध्ये आणखीन बँकेचे काही नवीन उपक्रम आहेत का?
आत्ता तरी सध्या तरी काय नाहीत.
त्या सोसायट्यांना आपण आवाहन केलं, सोसायट्यांना आपण आवाहन केलं की राष्ट्रीयकृत बँकेत पैसे ठेवू नये, ठेवू म्हणजे ठेवू नका.
आता
ते अनेक त्यांना सुविधा म्हणजे स्वच्छता करतात. पण आता हे ऐका ऐका ऐका, पण ते त्यांना ते तिकडे ठेवतातच कसं काय?
नाही, कसं असतं की
कारण त्यांची बँक तुमची बँक, म्हणजे अडीचशे बँक हीच त्यांची बँक, तुम्ही तिकडे पैसे ठेवतात कसं काय?
नाही नाही पूर्वी कसं होत होतं की काही ठिकाणी नॅशनलाइज बँका या काही सुविधा देत होत्या ज्या आमच्याकडे नव्हत्या. आता आपल्याला सगळ्या सुविधा आलेल्या आहेत, त्यामुळं आज आम्ही त्यांना हे केलं आव्हान.
राज्य शासनाच्या विविध योजना आता जाहीर होत आहेत, त्या बँकेच्या दृष्टिकोनातून त्या योजनेचा काही स आपल्या बँकांना वगैरे काय सहकारी बँकांना फायदा होईल?
कसं आहे की त्या सगळ्या बँकांचे आपल्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या आम्ही कार्यान्वित करतो.
लाभांश देण्याचं कारण काय? निवडणुका जवळ आल्यात की बँकेच्या लाभांश देण्याचं कारण काय एवढा? तीस टक्के तीस टक्के लाभांश देण्याचं कारण काय?
काय
निवडणुका जवळ आल्या बँकेच्या की काय?
अजून दोन वर्ष आहेत निवडणूक.
तीन वर्ष, अडीच वर्ष.
साहेब, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अ, अंतर्गत आपल्या खात्यात बँक अ, हे केलं तर अ, तो लाभ मिळू शकतो काय?
हो, मिळू शकतो. आम्ही सुरू केले,
दीपक राऊत का नाराज झाले?
त्यांनाच विचार.
<laughs>
दरवर्षी दरवर्षी.
हा काय बोंब हो?
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी येथे उत्साही वातावरणात आणि शांततेत पार पडली. यावेळी उपस्थित सभासदांनी बँकेच्या समाधानकारक कामगिरीबद्दल चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे आणि व्हाईस चेअरमन बाबाजी जाधव यांचा सत्कार केला आणि
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस करिता सर्व सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षाकरिता आपल्या सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला असल्याने चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारी मंडळाचे कौतुक करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सहकारी क्षेत्रातील एक महत्त्वाची बँक असून आजच्या घडीला जवळपास तीस हजार सभासद आहेत. सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात बँकेला निव्वळ तीस कोटी तेरा लाखांचा नफा झाला आहे. मागील सतत बारा वर्ष एन पी ए झिरो आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक महाराष्ट्रात नव्हे ते देशातील एक अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाते.
पाठी ना. एक मिनिट सर, सर जरा जरा.
त्यांच्या स्मृतींना वंदन करून त्यांना श्रद्धांजली वाहून मी आपला अभिनंदनाचा ठराव मांडत आहे.
एक मिनिट.
रत्नागिरी जिल्हा यांनी घेतल्यानंतर गेल्या सतरा वर्षांमध्ये राष्ट्रीय व राज्य स्तरावरील परमेश्वर चरणी प्रार्थना. जय सहकार, जय महाराष्ट्र.
चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे, उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण आणि इतर सर्व संचालक मंडळ, प्रमुख अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यामुळे आज रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भारतातील टॉप टेन मध्ये ओळखली जाते.
मगाशी याच्यात अंधार होता तेव्हा. हो, कॅश केबिन बंद आहे. तिकडे जाऊच नका काढायला.
N I M P.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.